मगरपट्टा तुमच्या. चला आपण फिरून येऊया मगरपट्ट्यामध्ये. हे मेन गेट आहे, दोन नंबर गेटने निघूया. भाई मस्त वाटतंय भाऊ, रात्रीचं एक खतरनाक वाटतं. परत एका दिवशी रात्रीचं पण येऊन सीन बघू शकतो. असं जाऊन असं निघूया. प्रत्येक ठिकाणी सिक्युरिटी गार्ड आहे. गाडी खतरनाक आहे इथं, साफसफाई पाहू. असं वाटत नाही तुम्ही पुण्यामध्ये आहेत भावांनो, बाहेरच्या देशामध्ये. मेंटेनन्सचं काम चालू आहे ते पण आतमध्ये हे लावून, मॅट लावून. क्या बनायलाय मामू, खतरनाक. इथं टावरचे पूर्ण लिस्टच आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ तुम्हाला जोपर्यंत म्हणायचं तोपर्यंत. दोन हजार आठ नऊ साली याचं कंस्ट्रक्शन चालू होतं. आता हे दोन हजार पंचवीस. आपण नाही जास्त हिंडू शकत आतमध्ये विनाकारण, बाहेर निघूया आपण. माझा मित्र आणि आम्ही इथं यायचो मस्त हॉटेलला, काय खायला नाही, बिर्याणी खायला यायचो, चिकन बिर्याणी. तीनशे रुपयाची फुल बिर्याणी होती त्या टायमिंगला. आता तीच बिर्याणी झाली सहाशे सातशे रुपयाला. वातावरण एकदम थंड वातावरण आहे, झाडे असल्यामुळं एकदम भारी वाटतं इथं. इथं काय सिग्नल नाही, काय नाही, काय नाही, स्पीड ब्रेकरच सिग्नल आहे इथं. प्रत्येक एक्झिटला यायला स्पीड ब्रेकर आहे, लिमिट पण आहे, वीसच्याच पुढं गाडी पळवायची नाही.
हे जुन्या सोसायटी आता त्या साईडच्या नवीन सोसायटी, कलर चेंज झाला आहे. हे पहिलं फर्स्ट गेट होतं, ते सेकंड होतं, पण आता ते फर्स्ट केलं आणि हे सेकंड आहे. बरोबर कॅमेरा हेडलाईट ह्याच्यावर मारला नंबर प्लेटवर.